विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला जातीचे दाखले मिळावेत यासाठी सांगलीत संजय कदम यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाला विविध संघटनांनी पाठिंबा दिला आहे. सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. आज गोसावी समाज महासंघ राष्ट्रीय प्रवक्ते शिवाजी काळू गोसावी, अखिल भारतीय गोसावी समाज महासंघाचे संतोष मोरे, धनगर समाजाचे बाळासो मेटकर यांनी संजय कदम यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. गोंधळी समाज अध्यक्ष शशिकांत वाघमोडे, ॲडव्होकेट अंजना माछरे, तर कंजारभाट समाज महाराष्ट्र या संघटनेने पाठिंबा दिलाय. निलेश माचरेकर, अतिश माचरेकर यांनी संजय कदम यांना पाठिंबा दिलाय. तर गोंधळी वासुदेव समाज मिरजच्या वतीने माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, महेश भोसले, बाबासाहेब जाधव, तर लता माने, सुलोचना घाटगे, रेश्मा कांबळे, जनसेवा युवा शक्ती महाराष्ट्राच्या वतीने पाठिंबा दिला आहे. श्रुती आकाश माछरे, सविता सतीश नगरकर, कंजारभाट महिला समाज संघटनेने तर दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते यांनी संजय कदम यांच्या सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झालं. या 75 वर्षामध्ये आजही भारत देशातला स्वातंत्र्या अगोदर आणि स्वातंत्र्याच्या नंतरही विमुक्त जाती भटक्या जमाती समाज लँडलेस आहे, होमलेस आहे, राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही. आमचा जन्म कधी नदी नाल्या किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. आमचे जन्माचेच पुरावे नाही तर जन्म दाखला कुठून येणार? आणि जन्म दाखलाच नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकऱ्या भेटत नाही. म्हणून आम्ही लँडलेस आहे, होमलेस आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये 80 लाख भटक्यामुक्त समाज असे आहेत की त्यांच्याकडे जातीचे दाखले नाही आहेत. मग ते पुढं कसे जाणार? मग आपला महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र, जागतिक भारत कसा बनणार? हा लय मोठा प्रश्न निर्माण होत आहे. आज आम्ही सगळे भटक्यामुक्त समाजातले सगळे लोक आमच्या जातीच्या समस्या घेऊन आम्ही आमच्या सरकार मायबापाकडे, प्रशासन मायबापाकडे आलो आहेत की आम्हाला जातीचे दाखले भेटावा, आम्हाला जात पडताळणी करून भेटावी. पण अजून आम्हाला जातीचे दाखले आणि जात पडताळणी नाही भेटत आहे. हे खूप मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे आम्ही राज्य सरकार आणि कलेक्टरला आज विधानसभा चालू होत आहे, विधानसभेमध्ये जर आमचा आवाज नाही उचलला गेला तर महाराष्ट्रातले 36 जिल्हे, 356 तालुके, 6000 गावातील भटक्यामुक्त समाज रस्त्यावर येईल हे आम्ही ठणकावून सांगतोय. अजून एक 2 ते 3 दिवसामध्ये आमची मागणी पूर्ण नाही झाली तर या सिग्नलपासनं तर त्या सिग्नलपर्यंत आम्ही सगळेच भटक्यामुक्तांच्या झोपड्या लावणार आणि पालं इथंच मांडणार. जोपर्यंत आम्हाला जातीचे दाखले भेटत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. माझी कंबर दुखतीये, माझं शरीर दुखतंय, बाईकवर मी माझा भारत दौरा चालू आहे, माझी कंबर दुखतीये तरी आम्ही उपोषणाला बसलोय. जर आमच्या या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पूर्ण समाज इंडियातला 30 करोड भटक्यामुक्त समाज रस्त्यावर येईल. त्यामुळे आमची सरकार मायबापला विनंती आहे, आम्हाला जातीचे दाखले भेटावा. मला खूप त्रास होत आहे, पण मला जर उद्या काय झालं आणि माझं बरं वाईट झालं, मी मेलो तर पूर्ण देशभरातला 30 करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाज रस्त्यावर येईल हे आम्ही सरकारला, प्रशासनाला समजून सांगत आहे. त्यामुळे आज आम्ही आमरण उपोषणाची ठिणगी इथून उचललेली आहे. आमरण उपोषण एकच उद्दिष्ट आहे, हे आंदोलन आमचं कोणाच्या विरोधात नसून कोणत्या जाती धर्माच्या विरोधात नाही आहे. हे आंदोलन म्हणजे आमच्या जातीच्या दाखल्यांसाठी. आम्हाला जातीचे दाखले द्या, आम्ही सन्मानाने इथून जाऊ, पण आमच्या हातात जर जातीचे दाखले नाही भेटले तर आम्ही इथून हटणार नाही. हे आम्ही कलेक्टर, माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय प्रशासन आणि सरकारला सांगत आहे.
मी देशभरातील समस्त 30 करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाज, घुमंतू घुमक्कड अर्ध घुमंतू खानाबदोश समाज, NT DNT VJNT SC SNT समाज सगळ्यांना मी विनंती करतो की मी सांगली जिल्हा कलेक्टर कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसलो आहे. सांगली जिल्ह्यातील तमाम भटकेमुक्त समाजाने, महाराष्ट्रातील सगळ्या भटक्यामुक्त समाजाने आणि देशातल्या सगळ्या भटक्यामुक्त समाजाने इथं उपोषणस्थळी सांगली जिल्हा कलेक्टर कार्यालय विजयनगर येथे मी बसलेलो आहे. तुम्ही सगळ्यांनी इथं या, इथं येऊन लढा आणि तुमच्या फायली, तुमच्या जातीच्या दाखल्यांचे टोकन सगळे या. इथूनच आपल्याला ते सँक्शन करायचं आहे आणि आपल्याला आपल्या जातीचा दाखला घेतल्याशिवाय इथून हटायचं नाही. धन्यवाद.